मशाल चिन्हाच्या प्रचारासाठी आक्रमक झालेत. ठाकरे गटाच्या ज्या ज्या शाखांवरती धनुष्यबाण आहे ते आता काढून टाका असे आदेश Uddhav Thackeray ंनी दिलेत. यापुढे ठाकरेंच्या शिवसेनेच्या शाखांवरती धनुष्यबाण दिसणार नाही. ठाकरे, धनुष्यबाण आणि शिवसेना याचं नातं काय आहे पाहूयात.
ही मशाल आता घरोघरी घेऊन जायची आहे. अनेक ठिकाणी मला कल्पना आहे की आपल्या शाखांच्या बोर्डवरती आज देखील धनुष्यबाण आहे. नाही, आता तिकडे मला मशाल पाहिजे. आणि मशाल केवळ बोर्डवर नकोय, मशाल ही आपल्या हृदयात धगधगती पाहिजे. आणि आणखीन एक सांगतो, हे फार छान केलेलं आहे, ह्याच्यात कुठेही काही चूक नाहीये, फक्त एक कमी आहे, तो म्हणजे शिवसेनेचा वाघ, जो मुनगंटीवारकडे नाहीये, जो भाजपकडे नाहीये. तुम्ही नखं घेऊन बसा, पण वाघ माझ्याकडे आहे.
आता धनुष्यबाण नको, Uddhav Thackeray ंवरच हे म्हणण्याची वेळ आली. ठाकरे आणि धनुष्यबाणाचं नातं फेब्रुवारी 2023 मध्येच अधिकृतरित्या संपलं होतं. मात्र अजूनही ठाकरे गटाच्या काही शाखांवरचा धनुष्यबाण तसाच होता. तो आता काढा असं Uddhav Thackeray ंनी जाहीर भाषणात सांगितलंय. शिवसेना, ठाकरे आणि धनुष्यबाण यांचा इतिहास इंटरेस्टिंग आहे. शिवसेनेची स्थापना झाली 1966 साली. 1967 साली शिवसेनेनं ठाणे महापालिकेची आणि 1968 साली शिवसेनेनं मुंबई महापालिकेची निवडणूक लढवली. त्यावेळी शिवसेनेचं चिन्ह होतं ढाल आणि तलवार. 1980च्या दशकात मनोहर जोशी, सुभाष देसाईंनी रेल्वे इंजिन चिन्हावर निवडणूक लढवली. 1985च्या निवडणुकीत शिवसेनेच्या वेगवेगळ्या उमेदवारांना वेगवेगळी चिन्ह मिळाली आणि त्यावेळी भुजबळ मशाल या चिन्हावर लढले होते. 80च्या दशकात बाळासाहेबांनी भाजपशी युती केली आणि मराठीच्या मुद्द्यापुरतं मर्यादित न राहता आक्रमक हिंदुत्वाची भूमिका घेतली. 1988 मध्ये औरंगाबाद महापालिका निवडणुकीत शिवसेनेनं पहिल्यांदा धनुष्यबाण चिन्ह वापरलं. या निवडणुकीत शिवसेनेला घवघवीत यश मिळालं. बाळासाहेबांच्या तडफदार भाषणांमुळे मराठवाड्याच्या ग्रामीण भागात शिवसेना पोहोचली. 1989 साली शिवसेनेनं भाजपबरोबर युती करत लोकसभा निवडणुका लढल्या. त्यावेळी शिवसेना अधिकृत पक्ष नसल्यानं उमेदवारांना वेगवेगळी चिन्ह मिळाली. परभणीतून शिवसेनेचे उमेदवार अशोक देशमुख धनुष्यबाण चिन्हावर लढले. तब्बल 66,000 मतांनी देशमुखांचा विजय झाला. त्याचवेळी शिवसेनेचं अधिकृत चिन्ह धनुष्यबाणच असावं यावर एकमत झालं.
त्यावेळी राम मंदिर आंदोलन ऐन भरात होतं. रामाचं शस्त्र असलेल्या धनुष्यबाणाशी लोकांच्या भावना जोडल्या गेल्या होत्या. त्यामुळे शिवसेनेनं धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केलं. मनोहर जोशी, सुभाष देसाई आणि विजय नाडकर्णींनी दिल्लीत जाऊन नोंदणीची प्रक्रिया पार पाडली. त्यानंतर शिवसेना सगळ्या निवडणुका धनुष्यबाणावर लढली. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर फेब्रुवारी 2023 मध्ये निवडणूक आयोगानं शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदेंच्या पक्षाला दिलं. Uddhav Thackeray ंनी त्रिशूळ, मशाल आणि उगवता सूर्य अशी तीन चिन्ह निवडणूक आयोगाकडे पाठवली होती. त्रिशूळ आणि उगवत्या सूर्याशी धार्मिक भावना जोडल्या गेल्याचं सांगत ही दोन्ही चिन्ह नाकारण्यात आली आणि ठाकरेंच्या शिवसेनेला मशाल चिन्ह देण्यात आलं. अंधेरीची पोटनिवडणूक आणि लोकसभेची निवडणूक ठाकरे गटानं मशाल चिन्हावर लढवली. त्यामध्ये ठाकरेंना यश मिळालं. आता विधानसभेची लढाई मोठी आहे आणि म्हणूनच नको तो धनुष्यबाण, आता मशालच पेटवा असं म्हणत ठाकरे मैदानात उतरले. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.